नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सगळे? तुम्ही आमचा दिवाळीचा व्लॉग तर पाहिला असाल ना? आज आम्ही चाललो आमच्या मामाच्या गावाला. So continue. ही राहिली आमची पॅकिंग. ही राहिली
ही राहिली आमची पॅकिंग.
एक, दोन
चार चार बॅग चार.
आणि एक ही बॅग आहे.
डायलॉग्स ना मेरी माँ के सामने कहना, जब वो आपको आंखें दिखाए, मेरी माँ इतनी सीधी सादी और आप शैतान माँ के चंचू अरे
पूजा करायची. अरे पूजा करायची ना.
वाह, आज जब
बापरे.
काय पडणार रे?
ये क्या हो रहा है यार? खूप बड़ी अनाउंसमेंट होने वाली है.
आजीच्या बी पडा.
ते वरती ठेवायचंय पलंग.
किती फास्ट गाडी चालवली.
आम्ही आता निघालो.
आम्ही आता निघालो.
चार वाजलेत आम्हाला निघायला, खूप लेट झालंय. रात्री दहा तरी वाजतील ना? रात्री दहा वाजतील आम्हाला पोचायला.
दहा म्हणजे किती?
टेन.
टेन.
त्यानं
आम्ही तर निघालो, पण बघा किती पाऊस आहे. बापरे, खूप जोरात पाऊस येतोय. खूप जोरदार पाऊस चालू झालाय आता. त्या मांडीवर का बरं बसली पण? हा? खिडकीत बसायचं, खिडकीत बसायचंय. खाली जागा नाही का? आणि दादा झोपून गेला. अगं माझा बेटा, ए त्याला उशी दे ना मांडी खाली. एवढी खाली चालली गेली ना. गई.
गाणे बंद करून दे थोडा. पाऊस झोपलाय. खूप ट्रॅफिक जाम झालीये. आम्ही आता दुसऱ्या रस्त्याने येतोय. बघा, त्या पण रस्त्याला खूपच ट्रॅफिक जाम झाली.
कुठून कुठं राहिला
लोय पेट्रोल पंपावर मग यांचं खेळणं सुरू आहे.
कशी या
टनल लागला बघ,
हा, इतकं मोठं
समृद्धी महामार्ग.
आता लाईट लावले ना बेटा, अंधार नाही.
हे बघ, वाव, सुंदर आहे ना? हा ना, मस्त आहे ना? मजा येते रोडला या, भारी वाटतंय या रोडला, दिल्ली सारखंच वाटतंय.
ट्रॅक आहेत वेगवेगळे बघ. शंकरचा ट्रॅक, ऍक्शनचा ट्रॅक.
हा,
त्याला ऍक्शन चालायचं, ते चालायचं.
अच्छा.
असं मजा येते का? कसा बनवला असेल टनल एवढा मोठा
अजून आला बघ,
टनल आला
अजून एक टनल आला.
छोटासा.
आता आम्ही जेवायला थांबलोय हॉटेलला.
उभा राहा, उभा राहा ना, उभा राहा,
सिया स्वयं खेळताय.
उभा राहा त्याच्यावर उभं राहून उडी मार.
राहू बा.
येईल रे खाली पोर गई. राहा बेटा, उभा राहा.
थांब, त्याला मारून येऊ दे.
थांब ग, थांब ग, त्याला जाऊ दे पहिले, त्याच्या अंगावर उठून येणार खालीवर बघत.
उभं राहून मारायचं दादा.
उभं नाही राहता येत, उभं नाही राहता येत.
दात दोघं वेळ दोघं पडले का दात?
चला बस झालं, चला. मार ना उडी, काय होतं ग, लागत नाही ते, मार. हा दादू सोबत नाही लागून जाता असे एकमेकाला.
<laughs> फुसकी.
ते मारणार तर काही नाही, टाइमपास करा.
ते बघ स्वयं मारतोय बघ.
चला मग आता बस झालं, चला. काही खेळू का, काही नाही राहिले.
मार ना उडी ग सिया.
मार.
One one two and three.
दादू गेलं खाली,
<laughs> काय नाही लागत सिया, ते मार उडी मार बघ, काय नाही लागत.
खाली पडला, लागलं का रे? मग सांग तिला,
मार.
तिला सांग उडी मार.
बघ ना खरंच.
फायनली पोचलो आम्ही. सव्वा बारा वाजले.
बदलापूर गावात एंट्री केली का फोन कर म्हणे. म्हटलं गेट जवळ येऊन गेलो. आलो म्हणे, थांब. अरे गई पुरी गँग खालीच.
आशो
दादा प्रबुद्ध किती खुश आहे.
ओह ओह.
ऊ.
बोल ना.
हाय, किती लाजतोय रे भाऊ. मम्मी बेकार झोप येते डायरेक्ट. प्रभू.
वास आला का फटाक्यांचा? वास आला? काय काय रे, काय रे, काय? अरे वा, मस्त आहे, छान आहे. ओहो, सनरूफ मध्ये. वाव, विकी मामाची गाडी छान आहे ना.
मागून उभा राहा. बस सम्राट.
या शिव केस बाजूला कर बेटा.
दोघांना उभं लावलं ना.
त्या चिकू उभा राहा.
नाही घुसणार हा विकी, घुसणार नाही.
त्या याच्यावर उभा राहा. त्या त्या हँडरेलवर उभा राहा.
हा तिकडे ठेव स्वयं.
सम्राट त्यांना हात लावून ठेव.
स्वयं हात वर ठेव ना, हात वर कर.
बाय करा.
हा असं.
अरे त्या दिवशी गेलो होतो आपण ना? हा काय तब्येत मस्त आहे. तुला म्हणजे?
अहो तुम्ही साईडला
त्याला गोळी दिली का?
दिलं औषध दिलं ना. मज्जाच मज्जा.
काय नाही गाडी.